रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण महाशिवरात्री विशेष बनवतोय रताळ्याची खीर. तर इथे मी रताळे घेतलेले थोडेसे आणि इथे मी दूध आटवायला ठेवलेलं आहे. तर दूध भरपूर असं आटत आलेलं आहे, घट्ट झालेलं आहे. तर इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे मी, त्याच्यातून आतपाव एक कमी झालेलं आहे, म्हणजे आता हे 0.75 लिटर आहे. आता दूध छान असं उकळलेलं आहे आणि तुम्ही पटकन आणि फास्ट दिशी अशी कोणालाही गोड खाऊशी वाटतं तर पटकन अशी खीर बनवायची असते. कोणी साबुदाण्याचं बनवतं तर कोणाला साबुदाणा आवडत नाही म्हणून रताळ्याची पण बनवतं. तर इथं आपण रताळे घेतलेले आहे, एकदम फास्ट होते, वेळ लागत नाही काही नाही, फक्त दूध आटवून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे घट्टसरपणा त्याच्यात येण्यासाठी. तर इथं आपण दूध छान असं आटवून घेतलेलं आहे. चमच्याला बघा किती छान असं मस्तपैकी घट्टसर झालेलं आहे दूध. आता आपण याच्यामध्ये रताळे असेच घालून द्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. असे मॅश करून घ्यायचे. इथे मॅश करण्यासाठी मी हे पुरणाचं साचा वापरते. छान असं धुवून घ्यायचं, उपवासासाठी करतोय आपण, तर छान असं दाबून घ्यायचं. खूप पण आपल्याला याच्यामध्ये गाळ करायचा नाही आहे, फक्त थोडं थोडं असं त्याच्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे, म्हणून आपल्याला थोडंसं दाबून घ्यायचं, जास्त नाही, नाही तर मग पूर्ण एकदम घट्टसर होऊन जाईल. एवढं घट्टसर नाही पाहिजे ना आपल्याला. आणि हे जास्त उकडवलेले रताळे नाही आहेत, थोडेसे नॉर्मल उकडवलेले आहेत. जास्त रताळे उकडवले ना तर ते व्यवस्थित लागत नाही खायला. तर असे मॅश करून घ्यायचे आपल्याला. तर इथे आपण असे मॅश करून घेतले बघा. जास्त आपल्याला बारीक करायचे नाही, थोडेसे घट्टसरच ठेवायचे, थोडे जाडसरच ठेवायचे. तर आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे केसर असेल तर केसर पण घालून घ्यायचं. आता माझ्याकडे केसर नाही तर मी घालत नाही आहे. कलर घालायचा असेल तर कलर घालायचा. इथं मी 2 चमचे साखर घालून घेते, कारण की रताळे गोड असतात. गोडाचं प्रमाण तुमच्या याच्यावर ठेवायचं, तुम्हाला किती गोड पाहिजे किती नाही त्या प्रमाणावर तुम्ही बनवून घ्यायचं. तर आता इथं छान असं आपण हलवून घेऊया. थोडीशी वेलची घालून घेतोय, 2 ते 3 वेलची घातली मी, 3 वेलची घातली. आता छान असं एक उकळी घ्यायची मोठी. तर इथं आपल्याली रताळ्याची खीर तयार आहे. खूप छान अशी घट्टसर झालेली आहे बघा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपी. तर आजच्या शिवरात्रीसाठी खास रताळ्याची खीर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.